दोन शब्द प्रेरक शक्ती. चांगल्या विचाराने काय होते? एका श्रीमंत पित्याचे तीन मुलगे होते. आपल्यानंतर कोणता मुलगा कारभार व व्यवसाय चांगल्या प्रकारे बघेल याची परीक्षा घेण्यासाठी त्या श्रीमंत पित्याने ठरविले. पित्याने आपल्या तीनही मुलांना एकत्र बोलावले व प्रत्येकी फक्त शंभर शंभर रुपये दिले. आपल्याला प्रत्येकाला शंभर शंभर रुपये वडिलांनी का दिले असावे हा प्रश्न तीनही मुलांना पडला. तीनही मुलांना एक एक रूम वेगवेगळ्या दिल्या. या शंभर रुपयात प्रत्येकाने आपली खोली दोन दिवसात भरून मला सांगा की माझी खोली पूर्ण भरलेली आहे. मोठ्या मुलाने विचार केला की शंभर रुपयात खोली कशी बरं भरेल, शक्यच नाही. आपल्या वडिलांना काही समजत नाही. शंभर रुपये जुगार खेळून संपवले. दोन नंबरच्या मुलाने खूप विचार केला की शंभर रुपयात खोली भरण्यासाठी स्वस्त किमतीत काय बरं मिळेल. त्याला कचरा टाकण्यासाठी आलेली गाडी भेटली की जे कचरा टाकण्यासाठी जागा शोधत होते. तो कचरा खोलीमध्ये भरून घेतला व त्या कचऱ्यावाल्यांना ते शंभर रुपये दिले. तीन नंबरच्या मुलाने खोली धुवून घेऊन फडक्याने पुसून घेतली. रूममध्ये दिवाळीप्रमाणे दिवे लावले. अगरबत्ती दुकानातून आणून लावली. या लहान मुलाने त्या शंभर रुपयातून झाडू, अगरबत्ती, दिव्यासाठी तेल आणून काही पैसे शिल्लक राहिले व तो खोलीमध्ये ओमचा जाप करत बसला. तिसऱ्या दिवशी सकाळी श्रीमंत पित्याने तीनही मुलांना भेटणं ठरवलं. मोठ्या मुलाकडे गेले असता तो शंभर रुपये खर्च करून नशेत होता. दोन नंबर मुलाने आपली खोली दाखवली तर कचरा भरला होता. तीन नंबर म्हणजे लहान मुलाने काय केले ते बघण्यासाठी गेले तर त्या लहान मुलाची खोली बघून त्या श्रीमंत पित्याचे हृदय भरून आले. कारण तीन नंबरच्या मुलाने खोली धुवून पुसून स्वच्छ व अगरबत्तीचा सुगंध आणि दिव्याच्या प्रकाशाने उजळून खोली भरून गेली होती. श्रीमंत पिता खुश होऊन त्या लहान मुलाची त्याच्यानंतर सर्व घरचा कारभार व व्यवसाय बघणं पुढील मालक तिसरा मुलगा असं लिहून ठेवलं.